आम्हाला स्टार्टरसाठी आहे ना सरांनी दिलेलं आहे अं, पनीर. काय सर पनीरचं नाव?
पनीर साते.
पनीर साते.
मसाला पापड बऱ्याच वेळा ऐकलं होतं काय, म्हणजे खमंग रोटी तंदूर मध्ये भाजते.
आता ही आहे मसाला भाकर, कुरकुरीत आणि खमंग, हॉटेल असरा. तर ही आहे सोलापुरी मच्छी शीख. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पंढरपुर इथल्या विष्णुपद मंदिरापासल्या हॉटेल असरा येथे. हॉटेल तुम्ही पाठीमागं पाहू शकता, लहान लेकरासाठी खेळण्याची स्पेशल जागा आहे, लॉन्स आहे, टॉयलेट बाथरूम पण सेपरेट जेंट्स लेडीजचा एक नंबर आहे. आणि मेन म्हणजे हॉटेल व्हेज नॉनव्हेजसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही आता जेवण करणार आहोत आणि हॉटेल मालकाशी देखील चर्चा करणार आहोत. व्हेज आणि नॉनव्हेज म्हणल्याच्या नंतर बेस्ट पार्ट म्हणजे व्हेज लोकांना व्हेज स्पेशली जेवण बनवण्यासाठी सेपरेट किचन आहे आणि नॉनव्हेजवाल्यासाठी वेगळं किचन आहे. फॅमिलीवाल्यांसाठी देखील सेपरेट हॉल आहे, ए सी हॉल, आणि बाहेर जे लोक बसतात त्यांच्यासाठी देखील बेस्ट जागा त्यांनी व्यवस्थित बनवलेली आहे. तर थोड्याच वेळामध्ये आता आम्ही जेवण करून तुम्हाला जेवणाची क्वालिटी, हॉटेल मालकाशी चर्चा देखील करणार आहोत. तर भेटूया थोड्याच वेळाने. तर मित्रांनो, आम्हाला स्टार्टरसाठी आहे ना सरांनी दिलेलं आहे अं, पनीर. काय सर पनीरचं नाव?
पनीर साते.
पनीर साते. तर महेश दादा पण आपल्यासोबत आज जेवणासाठी आलेले आहेत.
करेक्ट.
तर थोड्या वेळामध्ये ज्या काही डिश येणार आहेत त्या सगळ्या तुम्हाला दाखवू. आणि आता सध्या आम्ही तुम्हाला त्याची स्टेट टेस्ट करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर सगळं जे जेवण आमचं होईल त्याच्यानंतर आम्ही महेश दादा पण आणि मी पण तुम्हाला एक व्यवस्थित जे काय आहे इमानदारीनं फीडबॅक देतो. तर स्टार्ट करा दादा.
येस.
फर्स्ट टाइम ट्राय करतोय हा.
हम्म, जबरदस्त बरं का. पूर्ण पनीरचा स्वाद आहे. मसाला अति स्पायसी नाहीये काय.
छान. आता कसं आहे, इतकं खाऊन तुम्हाला लगेच फीडबॅक नाही देणार मी. क्वालिटी तर बेस्टच आहे.
डेफिनेटली नाही, हा पर्टिक्युलर स्टार्टर मला आवडला.
सगळं येऊ द्या.
That's
छान आहे ना. थोड्या वेळामध्ये सगळं आल्याच्या नंतर जेवण करून फीडबॅक देतो.
मसाला पापड बऱ्याच वेळा ऐकलं होतं काय, म्हणजे खमंग रोटी तंदूर मध्ये भाजते, त्याच रोटीला जर मसाला पद्धतीने बनवलं तर कशी लागेल काय. तर हीच हॉटेल असराची एक खासियत आहे, स्टार्टर मध्ये मसाला रोटी.
मसाला रोटी फर्स्ट टाइम ट्राय करतोय. खाल्ली का तुम्ही कधी?
हम्म, नाही, मी पण फर्स्ट टाइम.
मला तर वाटतं मिनी पिझ्झा आहे राव हा बरं का. डेफिनेटली हा पिझ्झाच आहे, फक्त स्मॉल आहे थोडासा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण मसाला रोटी खाल्ली, आता ही आहे मसाला भाकर, कुरकुरीत आणि खमंग हॉटेल असरा. तर ट्राय करू आम्ही. महेश दादा, एक बाईट होऊन जाऊ दे.
येस, आताच मसाले रोटी खाल्ली, सो आता मसाले भाकर पण खाणार आहे काय.
स्टार्टर मध्ये भरपूर व्हरायटी आहेत मित्रांनो. आता सगळ्यात जर खाऊन तुम्हाला दाखवल्या तर जे जेवणासाठी मागवलंय ना ते जेवणच जाणार नाही, म्हणून थोडं थोडं ट्राय करतोय. कसं आहे दादा? तर मित्रांनो, ही आहे सोलापुरी मच्छी शीख. तर आतापर्यंत तुम्ही पाहिलंय की आम्ही फक्त आता हे स्टार्टर चालू करतोय आणि स्टार्टर तुम्ही पाहू शकता एक नंबर आहेत. बघताच आता तोंडाला पाणी येते. महेश दादा ट्राय करा आणि सांगा, मी नाही सांगणार, महेश दादा सांगतील.
बघा कोल्हापुरात मच्छी तर वेगळे, पण आज मच्छी शीख ट्राय करतोय काय. जबरदस्त राव.
तुम्ही सांगा, मी काय सांगत नाही. मी सांगितलं की लोक म्हणजे तू गेला की तारीफच करतोय.
येस, शंभर टक्के.
तुम्ही सांगा.
तारीख म्हणजे तुम्हाला खरं सांगू ना, जातो पण आम्ही अशाच ठिकाणी मित्रांनो की बाबा आम्हाला पण वाटतं की त्या गोष्टी आपण करू शकतोय. स्वच्छता असू द्या, मस्त एसी आहे, निवांत शांत थंड ठिकाणी, सगळ्या सर्व्हिस टाइम टू टाइम आहेत. रिलॅक्सपणे शांतीमध्ये या आणि ट्राय करा काय.
तर मित्रांनो, परत एकदा आपल्याला स्टार्टर मध्ये चिकन सीख दिलेला आहे, कॉल सॉरी सोलापुरी चिकन सीख. तर आता हे खाऊन तुम्हाला महेश दादा सांगतील क्वालिटी कशी याची. महेश दादा एक एक पीस होऊन जाऊ द्या. आज तुम्हीच सांगा काय असेल ते, मी काय सांगतच नाही.
येस, मी तुम्हाला म्हटलं ना, चिकन नॉर्मल असं शिजवणं वेगळं आणि जे चिकन तंदूरमध्ये आपण हे करतो ना त्याला चवच वेगळी येते बरं का. कारण तंदूरमध्ये असतो कोळसा, थोडक्यात चुलीवरच भाजलेलं चिकन सोलापुरी शीख.
कसं वाटतं खरं सांगा.
खमंग राव, मस्त खरंच म्हणजे मस्त.
ऐकलं ना मित्रांनो? मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की हॉटेल आसराचे जे आतापर्यंत आम्ही वेट करत होतो, आतापर्यंत आम्ही स्टार्टर खाल्लं आणि आता ह्या आहेत मटन थाळी स्पेशल. तर महेश दादा सांगतील तुम्हाला याच्यात काय काय आयटम आहेत, किती आयटम आहेत. सर सांगा एकदा.
येस, मटन सुक्क मोठं मोठं पीस, त्याबरोबर मटन खरडा, रस्सा. तुम्हाला सांगतो कुठल्याही याच्यामध्ये अजिनोमोटो नाही, काय नाहीये, प्युअर गावरान चुलीवरती बनवलेला रस्सा. त्यानंतर उकड, ज्याला आपण पिवळा रस्सा म्हणतो काय, मला तर लय आवडतो बरं का हा. त्यानंतर बॉइल्ड अंडा, बॉइल्ड अंडा ज्याची ग्रेव्ही थिक आहे, चपाती आहे, भाजी आहे, चपाती आहे, भाकरी आहे, रोटी आहे, सगळंच गोष्ट आहे भेटते काय. आणि सगळं उलून चुलीवरचं आहे, तंदूर आहे, त्यामुळे खायला पण एकदम जबरदस्त लागणार आहे बरं का. मला असं वाटतंय आपण खाऊन बघायचं का?
मित्रांनो, आता आम्ही आहे ना खातो आणि खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला क्वालिटीचा फीडबॅक देतो.
Hundred percent येस.
करा चालू, चला.
मटण एकदम जबरदस्त शिजलंय बरं का. शिजलेलं मटण आवडतं मला जबरदस्त.
मला खावल्या मी खाऊन सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आम्ही आलो होतो हॉटेल आसराला. जस्ट आता जेवण केलंय, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. हॉटेल पंढरपुर साईडला आहे. जर तुम्ही येणार असता तर शंभर टक्के व्हिजिट करा. जेवणाच्या अगोदर आम्ही भरपूर काही स्टार्टरमध्ये खाल्लंय आणि इथं जे आहे मॉकटेल्स याच्या पण बऱ्याचशा व्हरायटी आहेत. तर महेश दादा, एकदा तुमचा फीडबॅक द्या, तुम्हाला काय वाटतंय जेवणाबद्दल?
येस, शंभर टक्के मी तर म्हणेल की तुम्ही जेव्हा फॅमिली सोबत येचाल स्पेशली काय तुम्हाला एसी मध्ये बसून मस्त कम्फर्टेबली जेवायचंय. कारण बऱ्याच वेळा तुम्हाला खरं सांगत नाही मित्रांनो, बाहेरच्या हॉटेलमध्ये आणि या हॉटेलमध्ये प्राइसचा लय फरक राहत नाही, पण ह्या हॉटेलमध्ये आला तर तुम्हाला असा फाईव्ह स्टार सारखा फील राहील. पार्किंगची व्यवस्थित सोय आहे, तुम्हाला सर्व्हिस स्टाफ आहे, तुमची कुठली अशी बाबा हे नाहीये, तुम्हाला पाहिजे तर लगेच क्विकली आहे. जेवण झालं का फिंगर बोला डायरेक्ट. म्हणजे कसं आहे, वाटायला दोन पैसे जास्त वाटतील पण तुम्हाला सर्व्हिस असे भेटणार ना की तुम्हाला स्वतः राजासारखं फील होईल. स्वच्छता आहे, जेवणात व्यवस्थित आहे आणि कोणीही किचनमध्ये जाऊन बघू शकतो की बाबा आज मी हे हे ऑर्डर करतोय तर ते कुठून येतंय. तर ही एक लय महत्वाचं आहे. आणि जे पण हॉटेलचे मालक आहेत ना, काही लोक करायचं म्हणून बिझनेस करतात, पण काही लोक असे असतात की बाबा त्यांच्यामध्ये ते पॅशन आहे, जे की या हॉटेलच्या मालकामध्ये मला दिसले. जे पण संयोजक आहेत, जे पण चालवते, त्यांना त्यांचं स्वतःचं क्षेत्र, प्रोफेसर आहेत, ते टीचर आहेत, तरी पण त्यांना हॉटेल क्षेत्रामध्ये आवडतं, कारण ते स्वतः पुढे आहेत, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आवडतात. सो हे हॉटेल असरा फक्त एक हॉटेल नसून एक एक फिलिंग आहे काय डेफिनेटली, आणि ती तुम्हाला इथं आल्यावरती जाणवणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहचाल, कसं आहे एंट्रन्स, कसं बाहेरचं सगळ्या गोष्टी आहेत, इथला स्टाफ वगैरे. आणि स्पेशली दादा मला पण तुमच्याबरोबर बेस्ट वाटलं. ऍक्च्युली मी मला वाटलं होतं ह्या ब्लॉगमध्ये मी येईल या गोष्टी, पण माझाच ब्लॉग झाला.
<laughs> तर मित्रांनो, अं, महेश दादांनी तर सगळी माहिती दिली, पण तरी पण मी सांगतो जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि तुम्ही जर पंढरपुर साईडला कधी आले तर शंभर टक्के विथ फॅमिली इथे व्हिजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. धन्यवाद.